मित्रांनो नमस्कार, Share market investment या मराठी यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण दोन कंपन्या बघणार आहोत. दोन्ही कंपन्या अंडर व्हॅल्यूड आहेत आणि अंडर व्हॅल्यूड असूनही त्या मीडियन पीच्या खाली ट्रेड करत आहेत. आणि मीडियन पीच्या खाली ट्रेड करणाऱ्या कंपन्या जर आपण घेतल्या तर येणाऱ्या एक दोन वर्षामध्ये ह्या कंपन्या पाच दहा पट सहज बनवू शकतात. त्याचं उदाहरणही मी ह्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे आणि त्या कंपन्याही कोणत्या आहेत ते दाखवणार आहे. पण त्याआधी आज आपण आजचं मार्केट बघूया. आजचं मार्केट जवळ जवळपास फ्लॅट क्लोज झालेलं आपल्याला पाहायला मिळतंय. सेन्सेक्स जो आहे तो एकोणीस अंकानं मायनस झालेला आपल्याला पाहायला मिळतंय आणि निफ्टी फिफ्टी जो आहे चोवीस अंकानं मायनस झालेला आहे. निफ्टी बँक तीनशे दहा अंकानं प्लस आहे, तर निफ्टी मिड कॅप हंड्रेड तीनशे सदोतीस अंकानं प्लस असलेली आपल्याला पाहायला मिळते. सेन्सेक्सने प्रथमच शहात्तर हजाराचा टप्पा ओलांडला. आज दुपारी सेन्सेक्स हा शहात्तर हजाराचा टप्पा ओलांडून पुढे गेला होता. निफ्टीनेही इतिहास रचला. निवडणुकीच्या निकालापूर्वी व्ही I x पाच टक्क्याने वाढला. शेअर बाजार रेकॉर्ड बनवल्यानंतर सेन्सेक्स लाल रंगात घसरला. गुंतवणूकदाराचे एका दिवसात पाच हजार कोटीचे नुकसान झालेलं आपण बघू शकतो. मित्रांनो, दोन कंपन्या बघण्या अगोदर आधी तुम्हाला एक कंपनी दाखवतो जिनं की मीडियन पीच्या खाली असल्यानंतर तिच्यात जर गुंतवणूक केली असती तर कसा पैसा बनला असता ते तुम्हाला उदाहरणासहित मी दाखवणार आहे. ही कंपनी आहे. ह्या कंपनीचं तुम्ही इथं बघू शकता की बावीस ऑक्टोबर दोन हजार वीस इथं तारीख आहे. बावीस ऑक्टोबर दोन हजार वीसला पी जो आहे तो इथं मीडियन पीच्या खाली ट्रेड करत होता. मीडियन पी जो आहे बावीस पॉईंट दोनचा आहे आणि ही डॉट डॉट रेषा ही मीडियन पीची आहे. तर ह्या मीडियन पीच्या खाली हा पी ट्रेड करत होता. तुम्ही बघू शकता की हे जवळपास दोन वर्ष कंपनी वारंवार मीडियन पीच्या खाली आलेली आपल्याला पाहायला मिळते. तर ह्यावेळेस ज्यांनी गुंतवणूक केली त्याचा पैसा कसा बनला तर ते मी दाखवणार आहे. इथं तारीख ध्यानात ठेवा, बावीस ऑक्टोबर म्हणजे ऑक्टोबर दोन हजार एकवीसला पी हा मीडियन पीच्या खाली होता आणि त्यावेळेस कंपनीची प्राईस काय होती हे बघा. ऑक्टोबर दोन हजार एकवीस कंपनीची प्राईस होती त्यावेळेस चौवेचाळीस रुपये पासष्ट पैसे. आताची प्राईस आहे जवळपास अकराशे ऐंशी रुपयाच्या आसपास. तर मला सांगा, चौवेचाळीस रुपयाला त्यावेळेस कंपनी, पंचेचाळीस रुपयाला धरा, पंचेचाळीस रुपयाला त्यावेळेस कंपनी होती इथं. तर ह्या जवळपास अडीच वर्षामध्ये कंपनीनं ऑक्टोबर दोन हजार एकवीसपासून आतापर्यंत जर एक लाख रुपये लावले असते तर ह्या अडीच वर्षात कंपनीनं एका लाखाचे सव्वीस लाख रुपये बनवलेत.
सव्वीस लाख रुपये ह्या अडीच वर्षात एका लाखाचे बनवलेले आहेत या कंपनीनं. किती पैसा बनवला? मीडियन पीच्या खाली असलेली कंपनी जर खरेदी केली तर भविष्यामध्ये किती पैसा बनतो? अडीच वर्षात सव्वीस सत्तावीस पट पैसा ह्या कंपनीनं बनवलेला आहे. अजून ह्याच कंपनीचं पुढचं उदाहरण, कारण मीडियन पीच्या खाली ही कंपनी दोन अडीच वर्ष होती. इथं तुम्ही बघू शकता, इथं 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 इथं, पण दोनच उदाहरण घेतले मी, एक इथलं घेतलेलं आहे आणि इथं शेवटी जेव्हा होतं तेव्हाचं घेतलेलं आहे. तर ह्यावेळेस इथं तुम्ही बघू शकता की ह्यावेळेस मीडियन पीच्या खाली ट्रेड करत होती आणि त्यावेळेस कंपनीची तारीख होती एकतीस मार्च तेवीस. मार्च तेवीसला म्हणजे गेल्या वर्षी कंपनी मीडियन पीच्या खाली ट्रेड करत होती. तर मार्च तेवीसला कंपनीची काय प्राईज होती ती आपण बघू. हे बघा, एकतीस मार्च तेवीस कंपनी होती एकशे त्र्याहत्तर रुपयाला. म्हणजे गेल्या वर्षी मार्चमध्ये कंपनी एकशे त्र्याहत्तर रुपयाला होती. आज जवळपास अकराशे ऐंशी पंच्याऐंशीच्या जवळपास कंपनी ट्रेड करत आहे. तर गेल्या वर्षी या कंपनीमध्ये एक लाख रुपये लावले असते, कारण मीडियन पीच्या खाली ट्रेड करत होती कंपनी, तर एक लाख रुपये लावले असते तर ह्या कंपनीचे कंपनीनं एक वर्ष दोन महिन्यात किती, फक्त एक वर्ष आणि दोन महिन्यात ह्या कंपनीनं एका लाखाचे सात लाख बनवले. आठ पट पैसा झाला. ह्या कंपनीनं आठ पट पैसा करून दिलेला आहे एकाच वर्ष, एक वर्ष दोन महिन्यातच. मीडियन पीच्या खाली ट्रेड करणारी कंपनी जर खरेदी केली तर असा पैसा बनतो. ही कंपनी कोणती आहे? तर ही कंपनी आहे टीना रबर. अकराशे त्र्याऐंशीला ही ट्रेड करत आहे. इथं तुम्ही बघू शकता अकराशे त्र्याऐंशीला ट्रेड करत आहे आणि आता सध्या ती ऑल टाईम हायवर आहे. ह्या कंपनीमध्ये सध्या गुंतवणूक करायची कोणतीही संधी नाही, कारण आपण पंधरा वीस टक्के मायनस झाल्याशिवाय खरेदी करत नाही. आणि ही कंपनी तुम्ही बघू शकता, हीच कंपनी मी तुम्हाला दाखवलेली आहे. तिचा मीडियन पी बावीस पॉईंट दोनचा आहे, इथं बघू शकता. तर ह्या कंपनीनं असा पैसा बनवला. तर मग आता मीडियन पीच्या खाली कंपन्या ज्या ट्रेड करत आहेत त्याच्यामध्ये जर आपण गुंतवणूक केली तर आपला पैसा बनणार नाही का? भले आता समजा आपण इथं गुंतवणूक केली, मीडियन पीच्या खाली इथं आहे, इथं गुंतवणूक केली आणि इथपर्यंत कंपनी जास्त चाललीच नाही तर आपण ती विकायची नाही, कारण मीडियन पीच्या खाली वर्ष दोन वर्ष कंपनी राहू शकते, तरीही पैसा बनत असतो. पण लक्षात ठेवा, मीडियन पीच्या खाली कंपनी घेतली तर तिचा पैसा हा शंभर टक्के बनणार आहे, बिनधास्त राहा. जर ई पी एस वाढत आहे, प्रॉफिट वाढत आहे, तर कंपनी खाली कशी राहील? कारण कंपनीचं जे प्राईज आहे ते आपल्या प्रॉफिटलाच फॉलो करत असतंय. प्रॉफिट जर वाढणार असेल तर कंपनीचं प्राईज हे वाढायलाच पाहिजे. आज वाढणार नाही, उद्या वाढणार नाही, आज चालणार नाही, उद्या चालणार नाही, पण एक दिवस हे चालणार आहे. भलेही ते वर्ष दोन वर्ष चालणार नाही, ह्या दोन वर्षामध्ये प्रत्येक महिन्याला जर आपण त्याच्यामध्ये थोडी थोडी क्वांटिटी ॲड करत गेलो महिन्याला तर आपला चांगला पैसा बनू शकतो. चला तर आज मी तुम्हाला दोन कंपन्या दाखवणार दाखवणार आहे. शंभर रुपयाच्या खाली आहेत, आणि अंडर व्हॅल्यूड आहेत, म्हणजेच की मीडियन पीच्या खाली ट्रेड करत आहेत. तर ह्या कंपन्या कोणत्या तर ते बघूया. त्याच्यामध्ये पहिली कंपनी आहे इझी ट्रिप प्लॅनर्स. इथं नाव आहे, चौवेचाळीस रुपये दहा पैशावर ट्रेड करत आहे. कंपनी इझी ट्रिप या प्रमुख ब्रँड अंतर्गत प्रवासाशी संबंधित उत्पादने आणि सेवाची विस्तृत श्रेणी ऑफर करते. हे विमान तिकिटे, hotels, holiday package, railway ticket, bus तिकिटे आणि टॅक्सी तसेच प्रवास विमा, व्हिसा प्रक्रिया आणि क्रियाकलाप आणि आकर्षणासाठी तिकिटे यासारख्या अतिरिक्त मूल्यवर्धित सेवासह अंतिम टू एंड प्रवास देखील उपाय प्रदान करते. आणि ही कंपनी जी आहे इझी ट्रिप प्लॅनर्स, इथं बघू शकता, ही भारतातील ऑनलाईन ऑनलाईन ट्रॅव्हल पोर्टलमध्ये सर्वात वेगाने वाढणारी कंपनी आहे आणि दुसरी सर्वात मोठी एकमेव फायदेशीर म्हणजे प्रॉफिटमध्ये असलेली ही कंपनी आहे. हिचं बघा मार्केट कॅप सात हजार करोडचा आहे, स्मॉल कॅप कंपनी आहे, पी एकावन्न आहे, आर ओ सी चाळीस आहे आणि आर ओ ई एकतीस आहे. दोन्हीही चांगले आहेत. फेस व्हॅल्यू एक आहे, प्रॉफिट ग्रोथ तेरा पॉईंट चारची आहे, प्रमोटर होल्डिंग चौसष्ट आहे. ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला इथं चांगल्या बघायला मिळत आहेत. आणि ह्या कंपनीची इथं बघा मीडियन पी चौसष्ट पॉईंट सात आहे, हा मीडियन पी आहे आणि त्याच्या खाली कंपनी ट्रेड करत आहे. मीडियन पीच्या खाली इथं पण एकदा आली होती, इथं पण मीडियनच्या मीडियन पीच्या खाली कंपनी ट्रेड करत आहे आणि बऱ्याच दिवसापासून ट्रेड करत असलेली आपण बघू शकतो. तर ही कंपनी सध्या आपल्याला अंडर व्हॅल्यू मिळ मिळत आहे, कारण कंपनीचे ई पी एस वाढलेले आपण बघू शकतो, म्हणजे प्रॉफिट कंपनीचं वाढलेलं आहे, तरी कंपनी मीडियन पीच्या खाली ट्रेड करत आहे आणि त्याच्यावर अजून कंपनी कर्जमुक्त असलेली आपण बघू शकतो. त्याच्यानंतर सेल्स बघा, सेल्स एकशे एक्केचाळीस करोडचे सेल्स आहेत, ते पाचशे एक्क्याण्णव पर करोडपर्यंत कंपनी घेऊन आलेली आहे. नेट प्रॉफिट तेहतीस करोडचा आहे, ते एकशे तीन करोडपर्यंत घेऊन आलेली कंपनी वीसपासून चोवीसपर्यंत. आणि सेल्स ग्रोथ प्रॉफिट ग्रोथ बघा डबल डिजिट आणि चांगली आहे. आणि इथं एकावर तीन वर्षाचे stock price C A G R छत्तीसचा मिळालेला आहे, म्हणजे सव्वीसचा जरी मिळाला तर दहा वर्षामध्ये पैसे दहा पट बनतात, तर हिनं छत्तीसचा दिलेला आहे आणि भविष्यामध्ये ही चांगला सी ए जी आर आपल्याला बनवून देऊ शकते. रिझर्व चारशे सत्तावीस करोडचं रिझर्व आहे आणि कर्ज फक्त एकोणतीस एकोणीस करोडचं असलेलं आपण पाहू शकतो. डिस्काउंट जर वरून पाहिलं तर बत्तीस टक्क्याचं डिस्काउंट आहे, म्हणजे सगळ्या गोष्टी आपल्या नियमात बसतात. कंपनी चांगली आहे, प्रॉफिटेबल आहे, अंडर व्हॅल्यूड आहे, वरून डिस्काउंट आहे, कर्जमुक्त आहे, तर ह्या सगळ्या गोष्टी आपल्यासाठी चांगल्या आहेत. आणि अजून त्याच्यामध्ये कंपनी सपोर्टवर आहे, चौवेचाळीस रुपयाचा ही कंपनी सपोर्ट घेत आहे. ही जी ट्रेंड लाईन मी ओढलेली आहे ह्याचा सपोर्ट ही कंपनी वारंवार घेत असलेली आपण बघू शकतो. सुरुवातीला का जेव्हा कंपनी पडत होती त्यावेळेस ह्या ट्रेंड लाईनचा तिनं सपोर्ट घेतला, पण आता तिचा रिव्हर्स चालू झालेला आहे. कंपनी आता वर जायला चालू झालेली आहे आपण बघू शकतो, कारण इथून कंपनी पडत आली होती इथपर्यंत, आता इथून ती वर जात आहे.
तर ज्यांना ही कंपनी चांगली वाटते तर त्यांनी याच्यात गुंतवणूक करायला हरकत नाही, कोणतंही कॉल नाही, पण तुम्ही यावर अभ्यास करू शकता. दुसरी कंपनी आहे एच पी ॲडेसिव्ह. इथं नाव बघा, अठ्ठ्याण्णव रुपये ऐंशी पैशावर ट्रेड करत आहे. ही ॲडेसिव्ह आणि सिलंट कंपनी आहे. Company P V C, C P V C आणि U P V C, solvent cement, synthetic rubber adhesive, P V A adhesive, silicone sealant, acrylic sealant, gasket shellac, इतर सिलेंट आणि पी व्ही सी पाईप, वंगण यासारख्या ग्राहक ॲडेसिव्ह आणि सिलेंटची विस्तृत श्रेणी तयार कर करते. वरील उत्पादनाव्यतिरिक्त company ball valve, thread seal आणि इतर टेप्स आणि ड्रेनेज आणि आर्टी आर्किटेक्चरल सोल्युशनसाठी एफ आर पी उत्पादने यासारखी पूरक उत्पादने देखील तयार करते. तर ह्या कंपनीचं मार्केट कॅप जर बघितलं आपण तर नऊशे आठ करोडचं आहे. म्हणजे कंपनी मायक्रो कॅप म्हणायला हरकत नाही. हजार करोडच्या खाली हिचं मार्केट कॅप असलेलं आपण बघू शकतो. स्टॉकचा पी चौवेचाळीस पॉईंट पाच आहे, आर ओ सी अठरा पॉईंट एक आहे, आर ओ ई बारा पॉईंट नऊ आहे, फेस व्हॅल्यू दोन आहे, बहात्तर प्रॉफिट ग्रोथ आहे, एकाहत्तर प्रमोटर होल्डिंग आहे. ह्या सगळ्या गोष्टी इथं आपल्याला चांगल्या पाहायला मिळत आहेत. ई पी एस बघू शकता, ई पी एस चांगले वाढलेले आहेत. कंटिन्यू प्रॉफिट कंपनी जनरेट करत आहे. मीडियन पी जो आहे चौसष्ट पॉईंट आठचा, त्याच्या खाली कंपनी ट्रेड करत आहे. तर ही कंपनीसुद्धा आपल्याला चांगला पैसा बनवून देऊ शकते आणि कर्जमुक्त असलेली कंपनी आपण बघू शकतो. म्हणजे दोन्ही कंपन्या ह्या कर्जमुक्त आहेत, प्रॉफिटेबल आहेत आणि अंडरव्हॅल्यूड मिळत आहेत. सेल्स बघा, मार्च दोन हजार वीसपासूनचे सेल्स आहेत, पंच्याऐंशी करोडचे सेल्स दोनशे छत्तीस करोडपर्यंत आलेले आहेत आणि नेट प्रॉफिट मायनस पाच करोड होतं तर ते एकवीस करोडपर्यंत कंपनी घेऊन आलेली आहे. सेल्स ग्रोथ, प्रॉफिट ग्रोथ इथं बघू शकता डबल डिजिट आहे आणि आपल्याला इथं सी ए जी आरसुद्धा ही कंपनी चांगले मिळवून देऊ शकते. अशा कंपन्या ज्या की आपण सुरुवातीलाच फाइंड केल्या तर आपला पैसा बनवू शकतो. रिझर्व जर बघितलं, इथं बघा रिझर्व जे आहे एकशे एकावन्न करोडचं आहे क-, आणि कर्ज जर पाहिलं तर फक्त तीन करोडचं आहे. छोटी कंपनी असूनही तिच्यावर कर्ज नाही, प्रॉफिट कंपनी जनरेट करत आहे. आता सुरुवातीलाच ही कंपनी जर आपण इथं बघितलं तर मायनस पाच करोडचं प्रॉफिट इथं बघू शकता एकवीस करोडपर्यंत आणलेलं आहे कंपनीनं. म्हणजे प्रॉफिट हे मायनस जे होतं ते एकवीस करोडपर्यंत झालं, म्हणजे प्रॉफिट किती पट वाढलेलं आहे. प्लस जरी असेल, प्लस पाच करोड जरी असलं तर पाच प्रॉफिट हे चार पट झालेलं आहे. तर या पटीमध्ये प्रॉफिट हे जास्त कंपनीनं वाढवलं आहे. छोट्या कंपन्या ज्या असतात एक करोडचं प्रॉफिट दोन करोड जरी झालं तर प्रॉफिट हे डबल झालं. तर अशा ह्या कंपन्या, छोट्या कंपन्या लवकर आपल्याला प्रॉफिट जनरेट करून देतात, त्यामुळं आपला स्टॉक शेअरची किंमतसुद्धा तशीच वेगाने वाढलेली आपण बघू शकतो.
वरून डिस्काउंट पाहिलं तर बघा बावीस टक्क्याचं डिस्काउंट आपल्याला पाहायला मिळते, म्हणजे आपल्या नियमात बसणारी कंपनी आहे. चार्ट बघितला तर आपल्या लक्षात येईल की हा ह्या पॅटर्नचं इथं ब्रेकआउट झालेला आहे आणि तिथून त्याचाच सपोर्ट ही कंपनी इथं घेत असलेली आपल्याला पाहायला मिळते. पण आता तिथून तोही सपोर्ट सोडून कंपनी वर गेली आणि आता ह्या ट्रेंड लाईनचा सपोर्ट ती कंपनी घेत असलेली आपल्याला पाहायला मिळते. अठ्ठ्याण्णववर सध्या ट्रेड करत आहे. सपोर्ट आहे पंच्याण्णवचा, म्हणजे जास्त दूर नाही, कंपनी अगदी सपोर्टच्या जवळ ट्रेड करत आहे. तर ह्या कंपनीबद्दलही तुम्ही विचार करू शकता. मित्रांनो, व्हिडिओ फक्त अभ्यास म्हणून बनवलेला आहे की कशा कंपन्या फाइंड करायच्या, अंडरव्हॅल्यूड कशा असतात, कुठं असल्यानंतर खरेदी करायच्या की ज्याच्यामुळं आपला पैसा जास्त बनू शकतो. तर अभ्यास म्हणून बनवलेल्या ह्या व्हिडिओवर तुम्हीही अभ्यास करावा, खरेदी विक्री करण्या अगोदर तुम्ही अभ्यास करून निर्णय घ्यावा अशी अपेक्षा आहे. व्हिडिओ जर तुम्हाला चांगला वाटला तर व्हिडिओला लाईक करत जा, शेअर करत जा व चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.